पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733.
आरक्षण लढ्यासाठी शनिवारी मंगळवेढा तालुक्यातील मराठा समाजाचे मुंबईकडे प्रस्थान. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आरक्षणासाठी शनिवार दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता मुंबई मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी मंगळवेढ्यातून सकल मराठा समाजाचे शिवप्रेमी चौकातील शिवालयातून प्रस्थान होणार आहे. प्रारंभी शिवमूर्तीचे पूजन होणार असून पंढरपूर टेंभुर्णी मार्गे मराठा समाज मुंबईकडे कूच करणार आहेत. सहभागी होणाऱ्या बांधवांनी येताना आपल्या गाडीला भगवा ध्वज लावावा, तसेच मोकळ्या वातावरणात टिकेल अशी जेवणाची शिदोरी बरोबर घ्यावी. पहिला मुक्काम टेंभुर्णी येथे होणार आहे. तरी आपल्या लेकराबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी बहुसंख्येने मराठा बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन सकल मराठा समाज मंगळवेढा शहर व तालुक्याच्या वतीने करण्यात आले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. उद्या 20 जानेवारी मराठा आरक्षणासाठी मनोज दादा जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार मंगळवेढा शहर आणि मंगळवेढा तालुक्यातून हजारो मराठा बांधव मुंबईकडे निघण्याच्या तयारीत आहेत. उद्या सकाळी आम्ही मंगळवेढ्यामध्ये सकाळी 10 वाजता शहर आणि तालुक्यातील समाज बांधव एकत्र येतो आहे. तसं आम्ही गेल्या 4-5 दिवसापासून तालुक्यात शहरामध्ये समाज बांधवांना भेटून त्यांना ह्या सगळ्या यात्रेची कल्पना दिली आहे, प्रबोधन केलं आहे. आपल्याला तिथं जायचं आहे. उद्या सकाळी 10 वाजता सर्व एकत्र येतो आहे आम्ही. 10 वाजता इथून आम्ही निघतो आहे. मार्गक्रमण करत रस्त्यावरच्या गावागावातून समाज बांधवांना सोबत घेत पंढरपूर, भोसे, करकंब करत आमचा पहिला मुक्काम टेंभुर्णीमध्ये आहे. त्यानंतर तिथं दुसऱ्या दिवशी सकाळी 21 तारखेला सोलापूरकडून येणारे समाज बांधव आम्हाला तिथे एकत्र मिळतील. त्यांच्याबरोबर एकत्र होऊन आम्ही पुढं दुसऱ्या दिवशी भिगवण मुक्कामी जातो आहे. त्यानंतर पुढं सोबत आम्हाला इतर गावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून येणारे समाजबांधव मिळत राहतील. यवतला तिसरा मुक्काम करून आम्ही पुणे मार्गस्थ होतोय. या मराठा लाँग मार्चमध्ये सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचा आम्हाला मनोगत व्यक्त केलेलं आहे. आम्ही त्या तयारीने उतरलोय, उद्या सकाळी निघतोय. आपणही या असं आवाहन करतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.